MASHAL न्यूज नेटवर्क मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मनोर वाडा भिवंडी हा रस्ता गेली 14 वर्ष गाजतोय. म्हणजे खरं तर 14 वर्षाचा वनवास या भागातील नागरिक भोगत आहेत. इथे नेहमी टेंडर घोटाळा होतो. म्हणजे मी स्वतः अनेक वेळा या रस्त्यावरील भ्रष्टाचारासंदर्भात, टेंडर संदर्भात बोललोय, लिहिलंय. मी बघितलंय की हा रस्ता 2011ला ज्यावेळेस एस्टिमेट बनवलं तेव्हा 90 कोटींचं बनवलं. त्याच्यामध्ये काही लोक घुसली, ते झालं 180 कोटीचं. आणि त्याच्यानंतर म्हणजे छगन भुजबळ हे बांधकाम मंत्री असताना जो घोटाळा बाहेर काढला होता त्याच्यामध्ये ते 350 कोटींना सुप्रीम कंपनीला दिले. म्हणजे छगन भुजबळचा पुतण्या हा पार्टनर होता. ते खूप मोठं प्रकरण आम्ही बाहेर काढलं होतं. हा तशाच प्रकारचं प्रकरण हा जो भिवंडीवाडा आणि वाडा म्हणून या रस्त्याचं जे टेंडर ईगल कंपनीला दिलेलं आहे 801 कोटीचं, आणि हाही टेंडर घोटाळा आहे असं म्हणणं प्रमोद पवारांचं, जे उद्या उपोषणाला बसणार आहे. आपण समजून घेऊया की हा घोटाळा नेमका कसं झाला. प्रमोदजी, आपण सातत्याने सांगताय की टेंडर घोटाळा झालाय, टेंडरमध्ये घोळ आहे, चुकीच्या पद्धतीने टेंडर दिलं गेलंय.
बरोबर.
नेमका हा टेंडर घोटाळा कसा झाला?
सर बघा कसं आहे, कोणत्याही मोठ्या कामाचं टेंडर करण्यासाठी ते टेंडर करणारी एक यंत्रणा नेमली जाते, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, कन्सल्टन्सी नेमली जाते.
बरोबर.
या टेंडरसाठी नेमले आपल्याला कल्पना आहे. आता हा टेंडर जर एवढ्या मोठ्या कोट्यवधी रुपयाच्या कन्सल्टन्सी नेमतात तेव्हा या रस्त्याचं टेंडर करताना त्याचा बारीक अभ्यास झाला पाहिजे.
बरोबर.
या रस्त्यामध्ये मेजर ब्रिज किती, मायनर ब्रिज किती, किती ब्रिज आपल्याला रिपेअर करावे लागतील, किती ब्रिज नव्याने बनवावे लागतील, कोणत्या जंक्शनवर आपल्याला फ्लायओव्हर करावा लागेल, कोणत्या एक्झॅक्ट एरियामध्ये कल्वर्ट करावे लागतील, कोणत्या एक्झॅक्ट एरियामध्ये गटर करावे लागतील, पाण्याचा निचरा कसा होईल, नदीचे पात्र वाढवावे लागतील का, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी विचार केला पाहिजे. तुम्ही हे टेंडरचे डॉक्युमेंट वाचल्यावर तुम्हाला कळेल यातला कुठलाच विचार या टेंडरमध्ये केलेला नाही. फक्त किलोमीटरचा अंदाज घेऊन पैसे दिल्याचं काम केलं. आता तुम्हाला एक्झाम्पल सांगतो मी. मनोर ते वाडा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 23.35 किलोमीटरची ती रेंज आहे. म्हणजे हा रस्ता तीन भागात विभागला गेला, तीन टेंडर पार्ट आहेत, मनोरवाडा, वाडा डाकिवली आणि डाकिवली पासून तर भिवंडीपर्यंत असं तीन भागातला टेंडर आहे. तर या 23.35 किलोमीटरचं 23 किलोमीटर, 3 किलोमीटर अंतर जास्त ना, तिथे 372 कोटीची प्रोव्हिजन केली, 372 कोटी. आता तुम्हालाही माहिती आहे की सुप्रीमच्या काळामध्ये या साईडला मोठा भ्रष्टाचार झाला, पण या बाजूला जे काम ज्यांनी केलं, बालाजी कंस्ट्रक्शन नावाची कंपनी होती, त्यांनी चांगलं काम थोडं केलेलं आणि तो रस्त्याचा बराचसा सरफेस शिल्लक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या पार्टमध्ये वन विभागाची जागा ऍक्वायर झालेली नाही अजून पण, बऱ्याच ठिकाणी 2 लेन रस्ता आहे. ऍक्विजिशनचा या पार्टमध्ये संपादनाच्या मोबदल्याचा या टेंडरमध्ये कुठेच उल्लेख नाही. माझ्या माहितीप्रमाणे आज पण 25% लोकांना पैसे देणं बाकी आहे, त्याचा उल्लेख नाहीये. फक्त 372 कोटी तरतूद केली, मग हे पैसे खाण्यासाठी आहेत का?
पुढे आपण आलो तर भिवंडी वाड्यापासून डाकिवलीपर्यंत सगळ्यात जास्त खराब रस्ता, सगळ्यात जास्त काम, सगळ्यात जास्त लोकवस्ती, फ्लायओव्हर लागणारा कुडूस सारख्या ठिकाणी फ्लायओव्हर झाला पाहिजे, ही लोकांची मागणी, आमची मागणी. फ्लायओव्हर करणं गरजेचं आहे. आणि या रस्त्यामध्ये मोठे मोठे जंक्शन, खंडेश्वर नाक्यासारखे जंक्शन आहेत, इथे प्रॉपर गटर ड्रेनेज लाईन करणं गरजेचं आहे. त्यासाठी साहेब फक्त 336 कोटीची प्रोव्हिजन केलेली आहे. पुढे आपण गेलो डाकिवलीपासून भिवंडीपर्यंत, डाकिवलीच्या नदीचा तानसा नदीचा मोठा ब्रिज येतो. त्या नदीनंतर तिथे या डाकिवलीपासूनच्या भिवंडीच्या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती रस्त्याला लागून आहे. ते एक्सटेंड करण्यासाठी त्यांना ऍक्विजिशन केलं पाहिजे, त्यांना मोबदला दिला पाहिजे, तर तिथे गटारं होतील, तर तिथे साईड रोड साईड पट्ट्या होतील. अशा पद्धतीचं प्लॅनिंग न करता फक्त 169 कोटी रुपये डाकिवलीपासून भिवंडीपर्यंत रस्त्याला ठेवलेले आहेत 20 किलोमीटरला. याचा अर्थ हा टेंडर अशा पद्धतीने अंदाजाने केलेला आहे, फक्त अमाऊंट वाढवायची. आता तुम्हाला धक्कादायक गोष्ट सांगतो, या टेंडरची प्रोजेक्ट कॉस्ट होते साहेब 720 कोटी रुपये. म्हणजे हे फेकम हा प्रोजेक्ट कॉस्ट अंदाजे. यामध्ये ऑथॉरिटी इंजिनियर नेमायचा आहे, कन्सल्टन्सी, की हे काम दर्जेदार झालं पाहिजे. त्या कन्सल्टन्सीने अप्रुव्हल केल्यानंतर त्यांना पैसे मिळाले पाहिजे. त्यांना 15 कोटी रुपये ठेवले शासनाने. आणि अशा पद्धतीने हे कॉन्ट्रॅक्ट होतं 735 कोटीचं, मध्ये जीएसटी ऍड होईल. या कॉन्ट्रॅक्ट 776 कोटीचं जे टेंडर निघालं ते मिळताना त्यांना 803 कोटींनी मिळालं. म्हणजे जागेवर 30-32 कोटी रुपये या कंपनीने प्रॉफिट कमवलं. हे पैसे कोणासाठी होते हा प्रश्न लोकांनी विचारला पाहिजे. या टेंडरला कॉम्पिटिशन होणं गरजेचं होतं. या टेंडरमध्ये कोणी बिलो जायला पाहिजे होतं, दर्जेदार कंपनीचे प्रोजेक्ट प्रपोजल यायला पाहिजे होते. L&T सारख्या रेप्युटेड कंपन्या आहेत, IRB सारख्या रेप्युटेड कंपन्या आहेत की ज्यांचा रिझल्ट चांगला आहे रस्त्याचा. ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कुठली ब्रँडेड कंपनी आणली, कोणता ऐतिहासिक काम यांनी केलंय की वाडा भिवंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी ईगल आणावी लागली. टेंडरमध्ये कॉम्पिटिशन झालं नाही याचा अर्थ हे टेंडर मॅनेज झालं, बाकीच्यांना दाबलं गेलं, टेंडर भरण्यापासून रोखलं गेलं. फक्त 3 टेंडर एकाच गटाचे भरायचे अबोवने, आणि जो कमीत कमी अबो आहे, कमीत कमी बिलो नाही, कमीत कमी अबो आहे 803 कोटी रुपये, 30 कोटी रुपये त्यांना बक्षीस दिलं गेलं. पण ते बक्षीस ठेकेदाराचं नाही, माझं स्पष्ट मत आहे. या बक्षिसामागं राजकीय क्षेत्र शक्ती आहे, ती शक्ती लोकांनी शोधली पाहिजे.
म्हणजे हे टेंडर राजकीय लोकांनी पैसे खाऊन ते दिलं गेलं असं म्हणतं तुमचं?
एक्झॅक्टली ऑथेंटिक बोलतो ना मी,
टेंडर घोटाळा झालाय. तुमचा उपोषणाचा उद्देश टेंडर कॅन्सल करणं आहे, टेंडर दुरुस्त करणं आहे की त्या कंपनीवर कारवाई करणं, नेमकं काय?
अजिबात नाही सर, अजिबात नाही. सांगतो तुम्हाला मी अजून या प्रश्नावर मी डिटेलमध्ये बोललो नाही. मी तुम्हाला तुमच्या चॅनल समोर तुम्हाला आश्वासित करतो की लवकरच या ईगलचा घोटाळा घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. पण मी कसं माहितीये का, अंदाजाने तीर मारत नाही. जी माहिती माझ्याकडे परिपूर्ण नाही ना त्यावर मी बोलत नाही. माझे टीम, माझे इंजिनियर्स या सगळ्याचा अजून काम आमचं सुरू आहे, आम्ही व्हेरीफाय करतोय. पण हे मी तुम्हाला टेंडर मी स्टडी केलाय, प्रत्यक्ष इम्प्लिमेंट. आता आपण हे टेंडरच्या कॅन्सलच्या भानगडीत पडलो तर लोक आपल्याला शिव्या घालतील. त्याचं कारण असं की एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे, कंपनीचं टेंडर प्रोसेस झाली आणि काम सुरू आहे. आता आपली प्रायोरिटी काय, टेंडर कॅन्सल होणे प्रायोरिटी नाही आपली. आता आपली प्रायोरिटी काय, हे काम दर्जेदार होणं.
येस.
जे काम आता एक निधी आलेला आहे तो चांगल्या प्रकारे अंमल व्हावा. दुसरी गोष्ट अशी, या आताच्या कंपनीचा मी उल्लेख केला ब्लॅक लिस्टेडचा, त्या कंपनीने आता जे काम केलं ना, माझ्या नोटीस आहेत, तुम्हाला देतो मी. अधिकाऱ्यांनी नोटीस दिल्यात का हे तुमचे PQC panel म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते तोडून परत दुरुस्त करा. साहेब 4 महिने झाला रस्ता फुटला 4 महिन्यापूर्वी. तसं इगलचं होऊ नये, या इगलला भ्रष्टाचाराला संधी मिळू नये, इगलवर आपला अंकुश असावं, हे माझं म्हणणं आहे साहेब.
म्हणजे ईगलवर अंकुश ठेवून तुम्ही त्यांच्याकडनं काम करून घेणार.
हा बरोबर
पण ईगलनी जर सगळ्यांनाच मॅनेज केलेला आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजकीय लोकांना मॅनेज केलेला आहे, प्रमोद पवारला मॅनेज नाही करणार ते?
साहेब, करून बघा त्यांनी. माझा इतिहासच आहे तुमच्यासमोर, मी अगदी अभिमान नाही बोलतो की अनेक वेळा मला बदनाम केलं जातं बऱ्याच लोकांनी. मी एकदम उघड बोलतो आता तुमच्याशी, मला मनमोकळं बोलायचं आहे आज, मी भावूक झालोय की मला बदनाम केलं खूप. माझ्याकडे 4 व्हीलर गाडी म्हणून जास्त बदनाम. साहेब माझा बंगला नाही, माझ्या कोट्यावधीची प्रॉपर्टी नाही.
नाही नाही, फोर व्हीलर गाडी ईगल कंपनीने दिली का?
नाही नाही सांगतो तुम्हाला मी नाही नाही संबंधच नाही, कारण ईगल कंपनी आधी मी गाडी घेतली, ईगल कंपनी याच्या आधी मी गाडी घेतली.
नाही नाही, ईगल कंपनीने दिले असं सांगतात. हा हा, ओके ओके ओके,
मला बदनाम काय केलं जातं, प्रमोद पवारकडे 4 व्हीलर गाडी. सर मी 13 पासून व्यवसाय करतो, माझी कंपनी, पण मी गव्हर्नमेंटचे पैसे लुबाडत नाही.
हा,
मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतो, मी पण कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये, मी टॅक्स पेयरच आहे.
ओके.
मी तुमच्याकडे फार वर्षापूर्वी आलो तेव्हा तुम्ही मला सांगितलेलं की आपण दुसऱ्याच्यावर बोट टाकतो, 4 बोट आपल्याला असतात, आपण पेपरमध्ये क्लिअर नाही. साहेब मी 1 रुपयाचा ब्लॅक मनीचा व्यवहार करत नाही, म्हणून मी एवढा ठामपणे बोलतो. माझ्याकडे फोर व्हीलर गाडी, साहेब फोर व्हीलर गाडी घेणे मोठी एक गोष्ट. माझी ही 15वी गाडी, आज माझ्याकडे फॉर्च्युनर आहे, पण ही 15वी साहेब गाडी. 14 गाड्या माझ्या छोट्या स्विफ्ट पासून मारुती 800 पासून गाड्या वापरल्या. जेव्हा माझी 13वी गाडी मी विकली, 14वी गाडी विकली, त्याच्या डाऊन पेमेंटमध्ये थोडे पैसे टाकून मी फॉर्च्युनर घेतली. 30-35 लाख रुपये लोन भरतो मी.
नाही नाही, कशी घेतली हा महत्वाचा नाहीये, ती ईगलनी दिली का हाच माझा प्रश्न होता.
कर्ज साहेब ईगल कंपनीच आता या मला माहिती झाली, ईगल कंपनी माझी गाडी त्याच्या आधीची.
ओके, म्हणजे तो आरोप खोटा आहे.
ईगल कंपनीबद्दल मी तुम्हाला काय सांगतो, हा तर त्या संबंधात त्याच्या आरोपाचा.
हा
ईगल कंपनीबद्दल मी आता का बोलतो, कारण मी टेंडर आता स्टडी केला.
हा,
ईगलने काम मुळात 10 महिने लेट सुरू केलं, म्हणजे याचा अर्थ ईगलने त्यांच्या वर्कआउट झाल्याचं काम सुरू केलं नाही, ईगलने काम उशिरा सुरू केलं. त्यामुळे आता आपण ते काम सुरू केल्यावर कसं काम करतात ते बघणं आपलं काम.
ओके,
ते टेंडर झाल्यावर, टेंडर तर खोटंच आहे. टेंडरमध्ये मी तुम्हाला आताच सांगतो, टेंडरमध्ये त्यांनी 30-35 कोटी रुपये अनेक लोकांना वाटले असतील.
हो,
ते ईगलची आता SIT लावावी आणि CBI inquiry करावी तर टेंडर अबोव कसं केलं? 30 कोटी रुपये हे कोणाचे? शासनाचे. त्यामध्ये कोण सहभागी शोधलं पाहिजे, टेंडरमध्ये कॉम्पिटिशन का झालं नाही पाहिजे हे शोधलं पाहिजे. आता माझं म्हणणं काय, ईगलने समजा आपण गृहीत धरा आपण टेंडर रद्दची मागणी केली, करावी ती मागणी, जर ईगल इलिगल काम करत तर करावी मागणी, पण ईगल कोर्टात जाईल सुप्रीम सारखी आणि हा रस्ता रखडवतो.
नाही नाही नाही, हा माझं म्हणणं आहे तर रस्ता झाला पाहिजे, रखडलं नाही पाहिजे.
हा मग ते रखडला नाही पाहिजे, आपण रस्त्यावर रखड.
म्हणजे तुम्ही आता टेंडर कॅन्सल करणार, पुन्हा टेंडर काढणार कधी, कोण घेणार कोण आणि करणार कोण, आम्हाला आता रस्त्याची गरज आहे.
एक्झॅक्टली. आणि साहेब त्यामध्ये पुन्हा कोर्ट प्रोसेस होणार.
हा,
जी तुम्हाला अनुभव आहे, कामन चिंचोटी आणि वाडा भिवंडी झाली, आपलं म्हणणं ते नाही एक्झॅक्ट.
नाही सुप्रीमची चालू आहे ना, सुप्रीमची झाली, सुप्रीम 500 कोटी द्यावे लागले.
हा तर तसं व्हायला नको म्हणून ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडनं आपण सगळ्यांनी, माझे एकट्याचं नियंत्रण नको,
नाही नाही, आम्हाला फक्त चॅनल समोर एवढं सांगा की ईगल कंपनीला मी मॅनेज होणार नाही.
ईगल कंपनी असं अशा 10 कंपन्या कोणी आणावा, प्रमोद पवारला 500 कोटीची ऑफर द्यावी, मी मॅच होणार नाही. आणि जर मी चुकून पण, आता मी तुम्हाला चॅनल समोर अजून एक गोष्ट सांगतो, प्रमोद पवारला बदनाम करतात ना, घेतले सोडून द्या, मागितल्या प्रमोद पवारनी असं पण तुम्हाला माणूस जर कोण भेटला किंवा वाया वाया पण सांगितलं ना, तर त्याची मी गुलामी करून टाकेन, गुलामी करेन. एवढा ठामपणे डंके की चोट पे मी बोलतो ना, तर प्रमोद पवारला MRP tag लागलेला नाही.
नाही.
Pramod Pawar not for sale हे मला लोकांना सांगायचं आहे. आणि अनेक लोकांनी बघितलं ते की शेवटपर्यंत मीच लढलो.
म्हणजे ही लढाई चालू आहे.
ही लढाई चालू राहील. ती ईगल असू दे, ती बाकीच्या कंपन्या असू दे, सुप्रीम असू दे. सुप्रीमने मला मॅनेज करण्याचा प्रयत्न नसेल केला का? सुप्रीमचा टोल प्रमोद पवारने बंद केला सगळ्यांना माहिती आहे. मला विकत घ्यायचा प्रयत्न केला नसेल का साहेब? माझ्यावर दबाव आणला, मला प्रभावित केलं, मला धमक्या दिल्या, मला गुंडांकरवी धमक्या दिल्या आणि पैशाची कोट्यवधीची ऑफर दिली. प्रमोद पवार विकला गेला नाही, कारण मी माझ्या मातीशी, माझ्या लोकांशी प्रामाणिक आहे.
म्हणजे हे आंदोलन पण विकलं जाणार नाही.
200% विकला जाणार नाही.
प्रेक्षको, अगदीच ठामपणे प्रमोद पवार यांनी आपल्या चॅनल समोर सांगितलेलं आहे की हे आंदोलन प्रश्न तडीस लागेपर्यंत चालू राहील, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी विकला जाणार नाही.